हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दि.२५ जुलै २०२५, शालिवान शक 1947 संवत्सर, विश्वावसू अयन दक्षिण ऋतू वर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी प्रतिपदा. रात्री 11 वाजून 23 मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. दुपारी 4 वाजून 1 मिनिटानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. सकाळी 7 वाजून 28 मिनिटानंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 32 मिनिटानंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो किंस्तुघ्न करण आहे. सकाळी 11 वाजून 58 मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल, तर रात्री 11 वाजून 23 मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र देखील कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायनी वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे पुष्य नक्षत्रे वज्रयोगे किंस्तुघ्न करणे प्रतिपदा शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न विकणात्मा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 28 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक 27, 30, 31, ऑगस्ट दिनांक 3, 7, 8, 9, 10, 14, 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक 25 आणि 30, ऑगस्ट दिनांक 3, 6 आणि 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक 31, ऑगस्ट दिनांक 3, 10, 11 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक 25, 30, 31, ऑगस्ट दिनांक 10, 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक जुलै दिनांक 25, 30, 31, ऑगस्ट दिनांक 3, 6, 9, 10, 14 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक 30, 31, ऑगस्ट दिनांक 4, 6, 9, 11, 14 आणि 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक 7, 11 आणि 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक 30, 31, ऑगस्ट दिनांक 3, 4, 10, 11, 14 आणि 20. यामध्ये आपण भगवान विष्णू आणि शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून या मूर्तीवर संबंधित देवताचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त आहे. अन्यथा आपल्या प्राणप्रतिष्ठा अशा मूर्त्या देखील खंडित मानले जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा आपल्याला हे अभिषेकाचे जमत असेल तरच आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरच्या देवघरामध्ये करावी, अन्यथा करू नये मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने यापेक्षा काही वेगळा मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत.
पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त आपले श्राद्धकर्म आपल्याला करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी 4:01 मृत्यू योगाला सुरुवात होत आहे. तेव्हा या काळामध्ये जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती 12व्या दिवशी करणे गरजेचे आहे, त्यांच्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून. अन्यथा पुढे जाऊन आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर मात्र आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो, कारण पुढच्या पंचांगात हे दिलेले नसते मित्रांनो. रोज शिवलिंग सेवा आपल्याला आजपासून करायची आहे मित्रांनो. श्रावण मास हा महादेवासाठी आहे किंवा महादेवाच्या सेवेसाठी जास्तीत जास्त आहे. तर आपल्याला एकच काम करायचे मित्रांनो, शिवमंदिरात जाऊन कुठल्याही आपल्याला जो वेळ मिळेल त्या वेळेमध्ये जाऊन सुचिरभूत होऊन आपण अभिषेकयुक्त सेवा करायची आहे शिवलिंगाची पूर्ण श्रावण मासामध्ये मित्रांनो, न चुकता. जर काही अशोच आले तरच त्यामध्ये खंड पडणार आहे. तेव्हाच आपल्याला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. आणि रेग्युलर जे आहेत ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला कामात यश प्राप्त होत नाही. जर आपल्याला आपल्या कामात यश हवे असेल तर इतर वेळामध्ये आपण आपली कामे करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला कामामध्ये यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.